नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
पोदार इंटरनॅशनल स्कूलतर्फे भव्य कल्मिनेटिंग इव्हेंट आणि दिवाळी सणाचे आयोजन. पोदार इंटरनॅशनल स्कूल, नंदुरबार येथे शैक्षणिक वर्ष 2025-26 अंतर्गत थीमॅटिक कल्मिनेटिंग इव्हेंट तसेच दिवाळी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिवाळी सणानिमित्त इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी परिपाठाच्या वेळी दिवाळी साजरी करण्यामागील संस्कृती व परंपरेचे महत्त्व सांगितले. विद्यार्थ्यांनी आकर्षक पारंपरिक वेशभूषेत नृत्य सादरीकरण करून उपस्थितांची वाहवा मिळविली. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी त्यांच्या विषयांवर आधारित प्रकल्प सादरीकरणे व उपक्रमांद्वारे अप्रतिम सर्जनशीलता प्रदर्शित केली. यावर्षी विविध इयत्तांसाठी पुढील थीम ठरविण्यात आल्या होत्या. इयत्ता पहिलीसाठी आपण कुठे राहतो ते पहा, इयत्ता दुसरीसाठी छोटे डॉक्टर्स, इयत्ता तिसरीसाठी पर्यावरण गुप्तहेर व फिट अँड फन, तर इयत्ता चौथीसाठी अन्नाचे महत्त्व ही थीम ठेवण्यात आली होती. या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास, संवाद कौशल्य आणि सर्जनशीलतेचा सुंदर आविष्कार पाहायला मिळाला. पालकांनी, शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या कामगिरीचे मनापासून कौतुक केले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन व आयोजन शाळेच्या प्राथमिक समन्वयिका भाग्यवती साळवे यांनी मुख्याध्यापक अजय फरांदे यांचे मार्गदर्शनाखाली केले. कार्यक्रमाच्या वेळी मुख्याध्यापक अजय फरांदे, प्रतीक्षा गोसावी, मुख्याध्यापिका, पोदार प्रेप नंदुरबार, सचिन हडवे, प्रशासकीय अधिकारी, संदीप कुटे, शाळा समन्वयक, अल्ताफ फकीर, कमलाकर गांगुर्डे, शीतल समर्थ, कार्यक्रम समन्वयिका तसेच सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. हा दिवस विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आणि आनंददायी ठरला.
My name is Jiajan. I am a doctor. I work in hospital. My work is treat sick people. Thank you. Good morning, everyone. My name is Alfia Patil. Today I play the role of doctor. I check the patient and give the medicines and stay him healthy and fit. Thank you. Have a nice day.
My name is Nandana from grade 4. Today I am going to tell you amazing facts for jaggery and peanut. First, jaggery give us iron and potassium. Second, peanuts give us vitamin D, E, C. Thank you. Have a wonderful day.
From class 4 Jasmine. Today I am telling you about sprouts. Sprouts are small plants that grow from seeds. They are full of proteins and vitamins. Eating sprouts keeps us strong and healthy. They are natural and easy to make at home. Let's eat sprouts every day and be fit. Thank you. I am Playing a role of Master Chef. Today I will tell you about some dishes. So let's start. This is our Sindhi dishes, Sindhi sweet dish, and this is our Sindhi dal pakwan. Thank you. Everyone, my name is Sneha Jain from fourth row. I am strawberry. I am a red, bright, red, juicy and sweet fruit that people love. People love. Thank you. Good morning, everyone. My name is Shubham from class 4 Jasmine.
नहीं याद आ रहा है?
Carbohydrates. Carbohydrates is the food which give us the energy and it helps in digestion of food. Thank you and have a nice day.
Oh, vitamin C. Oh, it's about eating healthy food. Eat fruit and veggies every day. They keep our body healthy and in healthy way. Oats, grains and brown rice are good for our health. Now let's choose our healthy food for our be happy and free. Healthy food eating makes us strong and bright. Thank you and have a great day.
Balanced diet contains all the nutrients in right amount, like vitamins, nutrients, protein, carbohydrates, fats, etc. Required for good health. Thank you. Have a nice day. There are two types of fruits, one dry fruit and one fruit. Dry fruits store food and vegetables and not store food. Dry fruits have one Fruit and vegetables of the government. Example of fruit, carrots and beetroot.
ची पूजा करून दिवाळीची सुरुवात केली जाते. दुसरा दिवस म्हणजे धनतेरस. धनतेरस म्हणजे धन्वंतरी देवांचा जन्म. या दिवशी नवीन वस्त्र किंवा धातू विकत घेतात. तिसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूरचा वध केला. चौथा दिवस लक्ष्मीपूजन. दिवाळीचा सगळ्यात मुख्य दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. या दिवशी लक्ष्मी माताची पूजा करून समृद्धीची प्रार्थना केली जाते. पाचवा आणि शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीज. या दिवशी बहीण भावाला ओवाळते, त्याचा दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ बहिणीचं.
LOK SETU MARATHI NEWS, Pravin Chavan, Nandurbar.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.